जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी. इंस्टाग्रामवरून वेगवेगळ्या अकाउंटवरून खोतकर पिता पुत्राला देण्यात आली जीवे मारण्याची धमकी. तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. आम्ही धमक्यांना घाबरणारे नाही, धमक्या देणाऱ्यांना सरळ करू, अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे शिवसेनेचे नवे आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. इंस्टाग्रामवर चार वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली होती. खोतकर पिता पुत्राला अनोळखी व्यक्तीने ही धमकी दिली असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर या प्रकरणी अभिमन्यू खोतकर यांच्या फिर्यादीवरून तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणावर आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली असून आम्ही धमक्यांना घाबरणारे नाही असं खोतकर म्हणाले. आम्ही धमक्या देणाऱ्याला सरळ करू असा इशाराही आमदार खोतकर यांनी दिलाय.
भाऊ, काय सांगाल, तुम्हाला चार वेगवेगळ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून जीवे मारण्याची धमकी आलेली आहे.
आणि असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत. जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू. आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा, मटका, I P L, जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही ते थ्रेट ते देत असतील. आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत, यांचा सर्वांचा बंदोबस्त करू.
बरं
याच्यापूर्वी कधी ध- धमक्या आल्या होत्या का?
हा, मग येत होत्या, पण असं आम्ही हे घेत नव्हतो, सिरियसली घेत नव्हतो. पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल.
बरं, ही माहिती तुम्हाला नेमकी अ, केव्हा कळली?
हे गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं इंस्टाग्रामवर वगैरे याच्यावर, त्यामुळं त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेट येतात, जेव्हा मानाच्या धमक्या येतात. मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार नाही.
तर या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार का?
शंभर टक्के उत्तर देऊ आणि अशा धमक्याला घाबरत पण नाही. जे काम माझं चालू ते काम चालू राहील.
या ठिकाणी फिर्याद वगैरे देण्यात आली.
फिर्याद दिली त्यामध्ये माझ्या मुलाने फिर्याद दिली.